चंद्रपूर जिल्ह्यात खनिज विकास निधीतून अनेक मोठे उपक्रम राबविण्यात येत आहेत. यात टाटा ट्रस्टच्या माध्यमातून कॅन्सर हॉस्पिटल, कौशल्यावर आधारित रोजगार, आरोग्य, पायाभूत सुविधांचा विकास, शिक्षण आणि नाविन्यपूर्ण उपक्रमांचा समावेश आहे. विशेष म्हणजे चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये इंडस्ट्रीयल मॅग्नेट तयार होत असून औद्योगिक विकासामुळे समृद्ध अर्थव्यवस्था निर्माण होणार आहे. चंद्रपूर आणि गडचिरोली हा परिसर इंडस्ट्रीयल मॅग्नेट म्हणून तयार होत आहे. त्यामुळे दीड लक्ष लोकांना रोजगार मिळणार आहे. पर्यावरणाचे संतुलन राखून हा विकास आपल्याला करायचा आहे. औद्योगिकीकरणासोबतच चंद्रपूरने पर्यावरण संतुलन राखले असा संदेश गेला पाहिजे. कौशल्य विकास आणि रोजगारावर भर देऊन शंभर टक्के स्थानिकांना रोजगार मिळेल अशी व्यवस्था आपण उभी करणार आहोत, असे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. मूल येथील विश्रामगृहात जिल्हा खनिज प्रतिष्ठानाच्या वतीने तयार करण्यात आलेल्या कॉफी टेबल बुकचे अनावरण करताना मुख्यमंत्री बोलत होते.
की चंद्रपूर जिल्ह्यामध्ये अनेक चांगले उपक्रम आपण या खनिज निधीतनं हातामध्ये घेतले आहेत. मागच्या काळामध्ये आपण कॅन्सर हॉस्पिटल देखील खनिज निधी आणि टाटा ट्रस्टच्या माध्यमातून एक अतिशय चांगलं चंद्रपूर जिल्ह्यात उभं केलं. आता अजून वेगवेगळे जे कार्यक्रम आणि उपक्रम हातामध्ये घेतले आहेत की ज्यातनं सामान्यातल्या सामान्य माणसाला त्याचा एक फायदा होईल आणि विशेषतः आता जे जवळचे लोक आहेत परिसराच्या त्यांना अधिक फायदा मिळाला पाहिजे अशा प्रकारची संकल्पना मांडण्यात आली आहे. त्यामुळे तो मला असं वाटतं की त्याचाही फायदा हा वेगवेगळ्या प्रकारे रोजगार निर्मिती असेल, विकास असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, या प्रत्येक गोष्टीकरता त्याचा फायदा आपल्याला करून घेता येईल. आणि म्हणून जे काही इनोव्हेटिव्ह अशा प्रकारचे विविध प्रकल्प या ठिकाणी आपल्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये झाले आहेत त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. विशेषतः आता आपल्या सर्वांना कल्पना आहे की पुढच्या काळामध्ये चंद्रपूर जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात खनिजावर आधारित इन्व्हेस्टमेंट येते आहे. म्हणजे ज्यावेळी सुधीर भाऊंनी आणि मी विदर्भाची यात्रा काढली होती त्यावेळी आम्ही ही मागणी करायचो की आमच्याकडे खनिजावर आधारित उद्योग आले पाहिजेत. पण आज मला खरोखर आनंद आहे की ते आपलं जे स्वप्न होतं ते आता प्रत्यक्षात उतरत आहे आणि येत्या काळामध्ये चंद्रपूर जिल्हा आणि गडचिरोली जिल्हा हा एक प्रकारचं मला असं वाटतं एक इंडस्ट्रीयल मॅग्नेट म्हणून तयार होणार आहे.